नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज करूयात चीज ब्रेड सॅन्डविच. हे सँडविच करण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, तर तुम्हाला समजेल कसं केलं आहे हे सँडविच. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मध्यम आकाराचे 5 बटाटे छान मऊसूत उकडून घेतलेले आहेत. बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे किंवा बटाटे खिसणीने खिसून घेतले तरी चालतील. 4 हिरवी मिरची, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, अर्धा 1 इंच अद्रकाचा तुकडा आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या हे जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत व मध्यम आकाराचे 2 एकदम बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा 1 मिनिटभर चांगला भाजायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता हे हिरवी मिरची आपण बारीक केलेलं ते घातलं आहे, ते 2 मिनिटं परतायचं. त्यामध्ये बाकी उरलेले मसाले घालूयात. 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, थोडीशी हळद. हे चांगलं 30 सेकंद भाजायचं आणि मॅश केलेला यामध्ये बटाटा घालून घेतला आहे. आता हे चांगलं मिसळून घ्यायचं. चांगलं मिसळून झालेलं आहे. यामध्ये कमीत कमी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. असे पाणी का घालायचे हे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगते. आता हे चांगले मिसळून घ्यायचे आणि 1 ते 2 मिनिट मध्यम ते मोठा गॅस करत छान एकसारखं हलवायचं. लक्षात ठेवा, मध्यम ते मोठा गॅस केल्यानंतर एकसारखं हलवणे गरजेचे आहे. आता गॅस बारीक करायचा. हे तयार झालेलं आहे. याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि 1 लहान चमचा गरम मसाला घालायचा. चांगले मिसळून घ्यायचे. स्टफिंग तयार आहे सँडविचमध्ये भरण्यासाठी. तुम्ही बघू शकता, सहज घरात असलेल्या साहित्यापासून तयार होते हे झटपट ब्रेड चीज सँडविच. तसेच करायलाही खूप सोपे, अगदी सहज नवीन शिकणाऱ्या मुलीही करू शकतील असा हा पदार्थ आहे. मुलांच्या तर हा आवडीचाच पदार्थ आहे. माझ्या घरी तर सगळ्यांनाच खूप आवडतो. आता गॅस बंद केला आहे. हे सँडविचमधले स्टफिंग तयार आहे. हे थोडं कोमट होण्याची वाट बघूयात. तोपर्यंत चला सँडविच करण्यासाठी कोणता ब्रेड वापरायचा ते बघूयात. ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. त्यातल्या 4 स्लाइस घेतलेल्या आहेत. बघा, या पद्धतीने सगळ्या बाजूने ब्रेडला बटर व्यवस्थित लावून घ्यायचे. तुम्ही जर का डाएट करत असाल तर बटर थोडे कमी प्रमाणात वापरले तरी चालेल. बटर लावून झालेले आहे 4 स्लाइसला. तर याच्यावर थोडा थोडा सॉस लावून घ्यायचा. टोमॅटो सॉस मुलांना फार आवडतो, त्यामुळे थोडासा सॉस लावूनच घ्यायचा, त्यामुळे चवही छान येते. सगळ्या ब्रेडच्या स्लाइसला सॉस लावून झालेला आहे.
टोमॅटो सॉस लावल्यामुळे सँडविचची चव खूप छान येते. आता बघा, हे स्टफिंग लावून घेऊयात. मी जेव्हा स्टफिंग तयार करत होते तेव्हा त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातले होते. पाणी याकरता घातले होते की हे स्टफिंग अगदी सहज ब्रेडला लावता येईल. जर स्टफिंग घट्ट झाले तर ब्रेडला व्यवस्थित लावता येत नाही आणि ब्रेड तुटतो. म्हणून या पद्धतीने ब्रेड सँडविच करताना स्टफिंग तयार केले तर खूप छान व्यवस्थित लावता येते. तुम्ही बघू शकता इथं मी दोन्ही स्लाइसला सहज लावून झालेले आहे. आता हे स्टफिंग ब्रेडला लावून झालेलं आहे. याच्यावर थोडंसं चीज घालायचं. चीज घातल्यामुळे फार छान चव येते आणि मुलांनाही चीज आवडीची गोष्ट आहे, त्यामुळे भरपूर चीज घालायचं. मी अगोदरच खिसून घेतलं आहे चीज. याच्यावर जर का डायरेक्ट खिसलं तर ते सगळीकडे व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे इथे मी हाताने सगळीकडे चीज घातलेलं आहे. चीज घालून झालेलं आहे. दुसरी स्लाइस स्टफिंग भरलेल्या ब्रेडवरती आपण दुसरी स्लाइस घालून घेणार आहोत. तुम्ही इथे दाखवलंय त्याप्रमाणे करा आणि वरून भरपूर बटर लावा. जर का तुम्ही डाएट करत असाल तर बटर नाही लावले तरी चालेल, पण बटर लावल्यामुळे याची चव आणखी छान येते, त्यामुळे इथे मी बटरचा वापर केला आहे. सध्या तरी वरच्या बाजूनेच बटर लावलेलं आहे. आता हे बटर लावून झालेलं आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं सगळीकडं. जर का स्टफिंग ब्रेडच्या बाहेर आलेलं असेल तर ते थोडंसं हाताच्या बोटाने दाबून घ्यायचं. आता हे भाजायचं कसं ते बघूयात. इथे तवा गरम करायला ठेवला आहे. तवा रोजचाच वापरण्यातला आहे. बटर लावलेली बाजू तव्याच्या खालच्या बाजूला ठेवायची. सारख्याच पद्धतीने दुसरेही सँडविच ठेवून झालेला आहे. तवा गरम करायला ठेवल्यापासून गॅस बारीकच आहे आणि पूर्ण सँडविच होईपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा आहे. आपण ज्या बाजूला बटर लावले नाही त्या बाजूला बटर लावून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, इथे दाखवलंय त्याप्रमाणे करा. सांगण्यात तुम्हाला समजवण्यात काही गडबड झाली तर समजून घ्या. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हीही सँडविच करा, म्हणजे तुमचेही सँडविच खूप सुंदर होईल. बघा, खालच्या बाजूनी सँडविच छान भाजून झालेला आहे. असा बदामी रंग येईपर्यंत छान भाजायचं. सँडविच दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं. सँडविच भाजताना खूप गडबड करायची नाही, मोठा गॅस करून भाजायचा नाही. असे बारीक गॅसवर भाजले तर सँडविच आतपर्यंत छान भाजून होते. त्यामुळे शक्य होईल तेवढं बारीक गॅसवरच भाजायचे. तसेच चीजही छान मेल्ट होते. सँडविच भाजून तयार झाले आहे. आता हे ब्रेड चीज सँडविच खाण्यासाठी तयार झाले आहे. सँडविच मधून कट करून घेतले आहेत. आता याच्यावर थोडंसं चीज खिसून घालायचं. ब्रेड चीज सँडविच झटपट तयार होणारे. तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर मनीषा's किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.